नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. खरं तर मला असं वाटत होतं की आम्ही जे काही Video करतो ते मोजके लोक पाहतात, विशेषतः मराठी फक्त लोक बघतात. पण काल एक निकाल पटना उच्च न्यायालयाचा आला आणि अशी मला शंका येते की त्या न्यायाधीशांनी सुद्धा हा Video बघितला की काय. आरक्षणच बरखास्त करा, हाके विरुद्ध जरांगे असा तो सगळा मुद्दा होता. आणि पटना उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, नितीश कुमारांचं जे इंडी आघाडीचं सरकार होतं, म्हणजे मागचं जेव्हा ते RJD बरोबर होते, Congress आणि बाकीच्या सगळ्या डाव्यांचा त्यांना पाठिंबा होता, पुरोगाम्यांचा पाठिंबा होता, त्या सरकारनी 15% आरक्षणाचा एक निर्णय घेतला होता आणि तिथलं आरक्षण 50च्या पुढे प्लस 15 म्हणजे 65 पर्यंत गेलं होतं. बरोबर ते 15% आरक्षण उच्च न्यायालयाने आता खारिज केलेलं आहे, रद्दबादल केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालय जाईल, त्याच्यामध्ये प्रकरण जाईल. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगतो, कुठल्याही विद्वानाची गरज नाही, पंडिताची गरज नाही, अभ्यासकाची गरज नाही, शेंबड्या पोरालाही हे कळतं आहे. 50% पुढच्या प्रत्येक आरक्षणाची नाव ही न्यायालयाच्या खडकावर जाऊन फुटणारच आहे. कुठलंही आरक्षण 50%च्या पुढचं टिकू शकत नाही. जी काही व्यवस्था आम्ही ओबीसींच्या राजकारणाच्या निमित्ताने तयार केलेली आहे ती केव्हा ना केव्हा तरी घात केल्याशिवाय राहणार नाही, हे वारंवार स्पष्ट झालेलं होतं, सगळ्यांनी मांडलेलं होतं. पण ते कसं आहे, त्या अकबराच्या गोष्टीमधल्यासारखं पोपट मेला आहे पण ते कबूल कोण करणार? ओबीसी आरक्षणाचा पोपट मेला आहे पण कोणाला कबूल करायचं नाही, ही सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट आहे. आणि प्रत्येकजण तो दुसऱ्यावरती ढकलतोय. विशेषतः हे सगळे राजकारणी, यांची सगळ्यांची भाषणं काढून तुम्ही बघा, कोणीही आरक्षण रद्द करा असं म्हणायला तयार नाही. कारण की तसं केलं तर मतांचा फटका बसतो आणि प्रत्यक्षामध्ये ते आरक्षण दिलं तर ते घटनेमध्ये बसत नाही. म्हणजे आता तर हे यांचा हिस्टेरिया म्हणा, वेडेपणा म्हणा, इतका टोकाला गेलेला आहे. शरद पवारांसारखे जाणते राजकारणी नेते आत्ता असं म्हणतायत की घटना दुरुस्ती करा, आरक्षण वाढवण्यासाठी घटना दुरुस्ती करा. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, कालपर्यंत हे सगळे संविधान बचाव म्हणत होते, कालपर्यंत सगळे लोकशाहीवर घाला घालणारा भाजप आणि त्यांचं ते सरकार याच्यावरती टीका करत होते. हे सगळे आरक्षण हे कसं त्याच्या सगळ्या मुद्द्यावरती उहापोह करणारे, हे घटना बदलायला निघालेले आहेत असं म्हणणारे, आता हे असं म्हणायला लागलेत की जास्तीचं आरक्षण देण्याच्यासाठी घटना बदल करा, संविधानामध्ये दुरुस्ती करा, हे म्हणताय आता.
सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्या कुठल्याच गोष्टी टिकणार नाहीत हे सगळ्या राजकीय नेत्यांना माहिती आहे. कायद्याचा कुठलाही किमान पद, मी तर म्हणलं ना कायदा सोडा, शेंबड्या पोराला सुद्धा हे माहिती आहे की 50%च्या वरती आरक्षण गेलं तर मूळ आरक्षण ही व्याख्याच मग ती कोलमडून पडते. तुम्ही एकूण सगळ्या ह्याच्यामध्ये काही जागा राखीव ठेवलेल्या असतात, म्हणजे काही जागा मोजक्या जागा त्यांचं जर प्रमाण मर्यादित असेल तरच त्याला आरक्षण म्हणतात. त्याच्यामुळे 100पैकी ज्या मोजक्या 10, 15, 17, 18 जागा काहीतरी तुम्ही किंवा मला वाटतं काही 27% गेलं होतं, नंतर 23%, सॉरी, SC STचं जे आरक्षण होतं त्याला आरक्षण तोपर्यंत म्हणता येत होतं जेव्हापर्यंत एकूण 100मध्ये त्याचं प्रमाण 20, 22, 23% इतकं होतं. कधीही एकूण संख्येच्या काही प्रमाणामध्ये जर जागा असतील तर त्याला आरक्षण म्हणता येतं. एकदा तुम्ही 50%चा बार ओलांडला की मग ते आरक्षणच उरत नाही. अर्ध्यापेक्षा जास्त जागा जर तुम्हाला राखीव ठेवायच्या असतील तर त्याला आरक्षण शब्दच वापरायचा कसा? दुसरी जी गोष्ट आज तागायत ओबीसी आरक्षणाचे जे समर्थक आहेत, म्हणून मी आवर्जून हा भेद करतो, SC ST वेगळं आणि ओबीसी EBC कोणी म्हणा ते सगळं वेगळं. यांना आज तागायत त्याचं उत्तर देता नाही आलं की हे आरक्षण मागत असताना आम्ही खुल्या वर्गाशी स्पर्धा करू शकत नाही म्हणणारे आमच्या जातीतल्या दुसऱ्याची आम्ही स्पर्धा कशी करणार ह्याचं उत्तर देत नाहीत. दोन हुशार विद्यार्थी आहेत, त्याच्यापैकी तो माझ्या जातीचा असेल तर मी त्याच्याशी स्पर्धा करेल, माझे कमी गुण असतील तर मला चालतील, मी बाहेर पडेल आणि तो त्याच्या जागेवरती बसेल. पण तेच तो खुल्या वर्गातला असेल तर मला चालणार नाही. ह्याला नैतिक, वैचारिक, सामाजिक, राजकीय कुठला आधार आहे याला? हे काही समजून न घेता सगळ्यांनी धर्माच्या आधारावरती आरक्षणाचे खेळ करून झाले, मागासवर्गीयाच्या नावाखाली आरक्षणाचा खेळ करून झाला, हे काहीही टिकणारं नाहीये. आज तातडीनं सर्वोच्च न्यायालयाला अगदी ज्या वारंवार आरक्षणाचा उल्लेख सगळे करतात त्या तमिळनाडूमधल्या 65% आरक्षणाचाही कांडकं एकदा वाजवावंच लागणार आहे, 68%. ही गोष्ट टिकणारी नाही, संविधानामध्ये हे बसत नाही. ज्या कुणाचं तुम्हाला पुनरुत्थान करायचं, आम्ही वारंवार मुद्दा मांडतो आहोत की त्या सगळ्या करण्यासाठीचे जे मार्ग आहे, जे उपाय आहे ते आरक्षण हे नाही. त्यांना आर्थिक मदत करणे, त्यांच्या बाकीच्यासाठी पोषक वातावरण तयार करणे, शिक्षण घ्यायचं असेल तर वसतिगृह उभा करणे, त्या वसतिगृहामध्ये सोयी सवलती पुरवणे, शैक्षणिक साहित्य पुरवणे, पुस्तकं देणे, असंख्य गोष्टी त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी, कौशल्य विकासासाठी मदत होण्यासाठी विशिष्ट पद्धतीची शिकवणी लावणे, कितीतरी दुसरे उपाय आहेत. प्रत्यक्षामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला शिकवल्याच्या नंतर त्यानं परीक्षा देणे आणि त्या परीक्षेतून गुण प्राप्त करून घेणे किंवा स्वतःला सिद्ध करणे याला पळवाट काहीच नाही.
SC STचं पण आरक्षण म्हणत असताना त्या जातींना वर्षानुवर्ष उपेक्षित ठेवलं गेलं, हा त्याचा आधार आहे आणि ते आरक्षण पुन्हा वैयक्तिक नाहीच आहे. तुमच्या समाजाचं तुम्ही पुनरुत्थान करावं याच्यासाठी तुम्हाला दिलेलं तो एका अर्थाने म्हणावं ती संधी आहे की ज्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. आम्ही परत परत ते सांगतो की ती संधीचा कोणी उपयोग करून घेत नाही, ती गोष्ट वेगळी, समाजासाठी त्याचा लाभ पोहोचवत नाहीत म्हणून. आत्ता जो मुद्दा बिहारमधून समोर आलेला आहे, हे आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केलेलं आहे, हाच मुद्दा तुम्हाला Maharashtra त पण लागू पडतो. जे कोणी मराठा आरक्षणाचे समर्थक आहेत त्यांनी फक्त एवढे एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं. जरांगेंना हे कळत होतं म्हणून त्यांनी व्यवहारिक पातळीवरती मागणी केली की ओबीसीमध्ये टाका आणि आरक्षण द्या, पण ओबीसीच्या शिवाय आरक्षण द्या म्हणल्याच्या नंतर ते आरक्षण 50%च्या पुढे जातं. कोणी तुम्हाला काहीही बोलो, 50%च्या पुढचं जाणारं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकू शकत नाही. उच्च न्यायालयात तरी एखाद्या तुमच्या बाजूने निकाल लागू शकतो, लागेल, काहीतरी अर्धवट होईल, काहीतरी स्टे मिळेल, काहीतरी त्याच्यामध्ये जांगडगुत्ता म्हणून आपण होईल, पण सर्वोच्च न्यायालयात गेल्याच्या नंतर ही सगळी आरक्षणं 50%च्या पुढची पूर्णपणे विफल ठरतात. त्या खडकावरती ही नाव चिंध्या चिंध्या तुकडे तुकडे याचे होणारच आहेत. राजकारणी हे समजून घ्यायला तयार नाही. मी तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो. मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांची संख्या कशी किती असावी ह्याच्यावरती एक काळ इतकं काय झालं धिंगाणे, 90-90 मंत्री घ्यायची वेळ आली होती PV नरसिंहरावच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा कितीतरी ठिकाणी असं व्हायचं. शेवटी त्याला नियम करावा लागला आणि एकूण आमदारांच्या संख्येच्या 10% इतकी फक्त त्याच्यामध्ये संख्या असावी असं शेवटी प्रमाण आणावं लागलं. 10 का मला वाटतं 15% काहीतरी. एकूण आमदार जे आहेत म्हणजे आता राज्यसभा आणि लोकसभेमध्ये मिळून जितके आमदार आहेत त्याच्या फक्त तुम्हाला 10% इतके मंत्रिपद देता येतील. असं केल्याच्या नंतर त्याला आळा बसला. नाही तर अन्यथा प्रत्येकाला काही ना काहीतरी मंत्रिपद द्यायचं, ते गाजर दाखवायचं, म्हणजे हे कोणी समजूनच घ्यायला तयार नाही. वारंवार ही गोष्ट समोर येते आहे. आरक्षणाचा जो मूळ अर्थ आहे की जो तुलनेमध्ये मागास आहे, मी परत स्पष्ट करतो तुम्हाला तो विषय थोडक्यामध्ये. एकूण 4 जण आहेत, त्या 4 जणांना प्रत्येकी त्यांची भूक समजा एक भाकरीची आहे, चौघांना अर्धी भाकरी मिळते आहे. याचा अर्थ असा होत नाही की त्या चौघाच्या चौघांना आरक्षण द्यावं. जर त्याच्यामध्ये कोणी पाचवा आला आणि त्याला जर चतकोर भाकरी मिळत असेल तर त्याच्या चतकोरा त्यामुळं त्याला तुम्ही आरक्षण देता आहात. वास्तविक हे बाकीचे सिद्ध करू शकतात की आम्ही पण भुकेले आहोत. आरक्षण हे तुलनेमध्ये जो मागास आहे त्याला द्यायची गोष्ट आहे. तुम्ही जर तुमची तुलना युरोपातल्या, अमेरिकेतल्या, इंग्लंडमधल्या, ऑस्ट्रेलियातल्या कुठल्या संपन्न लोकांशी करणार असाल तर अख्खाच्या अख्खा भारत मागास ठरू शकतो.
म्हणजे मग सगळ्यांना 100% आरक्षण द्यायचं, हा म्हणजे काय अर्थ काय त्या गोष्टीला? तुमच्याकडं असलेले जी संसाधनं आहेत त्याच्यापैकी एक छोटासा तुकडा काढून जो तुलनेने, तुलना हा विषय महत्त्वाचा आहे. आज आरक्षणसाठी आंदोलन करणाऱ्या सगळ्या ह्या शेतकरी आणि सवर्ण जातींनी ह्याचं उत्तर द्यावं. तुम्ही तुलना कोणाशी करायला लागलात? तुम्ही जेव्हा स्वतःला मागास म्हणून घेता, तुम्ही जेव्हा स्वतःला काय म्हणतात ते हिंदीच्या भाषेमध्ये पिछडे, अति पिछडे, अति अति पिछडे म्हणून घेता, पण ते कुणाच्या तुलनेमध्ये? गावगाड्याच्या व्यवस्थेमध्ये सगळ्या लोकांना कसं बसं चांगलं किंवा कच्चं का होईना घर आहे, पण एक माणूस, चार माणसं असे आहेत की जे पारावर झोपतात, मंदिरात झोपतात, त्यांना घरच नाही, तर त्या घरकुल योजनेमध्ये त्यांना घर द्यावं अशी सोय आहे. उद्या जर त्याच्या नादाला लागून बाकीचं कोणी म्हणले की नाही माझं घर तर कच्चंच आहे, मला पत्रासाठी पैसे द्या, पत्रवाला म्हणेल की माझं घर साधं पत्राचंच आहे, मला स्लॅब टाकून द्या, स्लॅबवाला म्हणेल काय करावं किती गरिबी, एकच मजल्याचं मला घर आहे, मला दोन मजल्याचं पाहिजे, आणि दोन मजल्याचं म्हणेल काय करावं किती गरिबी, दोनच मजल्याचं घर आहे, तीन मजल्याचं पाहिजे. याला अंत नाहीये. याला तुम्ही तुमच्या गरिबीची व्याख्या माझ्याकडे टू व्हीलरचे फोर व्हीलर नाही, किती गरिबी काय करावं असं जर करणार असेल तर याला काय उत्तर आहे? हे सगळं जे आरक्षणाचा विषय आहे, हा जो काही सगळा गोंधळ निर्माण करून ठेवलेला आहे त्याचं मूळ कारण मंडल आयोगाने केलेल्या शिफारशी, आणि त्याच्यातही परत पुन्हा राजकीय अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाने जे राम मंदिराचं आंदोलन केलेलं होतं त्याला पर्याय म्हणून हे काय म्हणतील ज्वालामुखीचं तोंड उघडलं आणि तो सगळा लावा बाहेर पडला तसं झालेलं ते. मंडल आयोगाच्या आरक्षणाच्या नंतर हे सगळं सुरू झालेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा ह्या सगळ्याच्या सगळ्या शिफारसी आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे रद्दबादल करून टाकल्या पाहिजेत. याला पर्याय म्हणून ज्या सगळ्या ह्या मागास जाती आहेत, ओबीसी, EBC आणि इतर सगळ्या, ह्यांच्या मूळ त्यांची ज्या समस्या आहेत त्या ओळखून त्या अनुषंगानं त्यांना मदत करण्यासाठी काय करता येईल याचे उपाय करता येतील. आरक्षण हा उपाय नाही. जेव्हा जेव्हा हे सगळं केलं जाईल, निवडणुकीच्या तोंडापर्यंत कसं बसे हे सगळे विषय उफाळून वरती येतात. एकदा निवडणूक आटपली की सगळे त्याच्या संदर्भामध्ये वास्तवाची जाणीव होती, खाडकन डोळे उघडतात आणि नंतर लक्षात येतं. किंवा फुकटा फुकटी वाटपाची पण हीच गोष्ट आहे. कर्नाटकामध्ये जेव्हा असं हे फुकट वाटप करायचं म्हणल्यानंतर पैसा पाहिजे आणि पैसा पाहिजे म्हणल्याच्या नंतर तुम्हाला त्या पेट्रोल डिझेलवरती टॅक्स वाढवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आरक्षणाचा पोपट म्हणजे ओबीसी आरक्षणाचा म्हणतो मी स्पष्टपणे, आधी पण हा मुद्दा मांडला होता, आरक्षणाचा पोपट मेलेला आहे, तुम्ही कबूल करा किंवा नका करू, त्याचा वास सुटलेला आहे, त्याची दुर्गंधी सगळ्या समाजाला घातक ठरते आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.